नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला कोबीची भाजी वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. कोबीची भाजी बनवायला खरंच खूप सोपी आहे. तुम्ही म्हणाल कोबीची भाजी बनवायची त्यात काय वेगळं, पण माझ्या एका या पद्धतीने तुम्ही ही कोबीची भाजी बनवून बघा. नाकं मुरडणारे देखील ही कोबीची भाजी चाटून पुसून खातील. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर कोबीची भाजी बनवण्यासाठी इथे मी कोबी अशा पद्धतीने चिरून घेतलेला आहे. लांब लांब स्लाइसमध्ये कोबी चिरून घेतलेला आहे. तुम्ही बारीकसुद्धा चिरू शकता. आता भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. यानंतर एक मोठा चमचा राई घातलेले आहे. राई आणि जिरंसुद्धा तुम्ही वापरू शकता, तर मी इथे फक्त राईचा वापर केला आहे. राई चांगली तडतडली की थोडीशी हिंग पावडर घालूया. त्यानंतर एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. थोडीशी कढीपत्त्याची पानंसुद्धा घालायची आहे. यामुळे भाजीला सुगंध खूप छान येतो आणि चवीला छान लागते. आता मस्त परतवून घ्यायचं आहे कांदा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत. मोठा एक चमचा आलं लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा घातलेला आहे, तो सुद्धा यातच परतवून घ्यायचा. आलं लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा कारण याने टेस्ट खूप छान येते. मिरची चिरून घालण्यापेक्षा अशी ठेचून घातली तर भाजी खूपच चविष्ट लागते. आता एक बारीक चिरलेला मोठा कांदासुद्धा घातला आहे. कांदा, टोमॅटो आणि ठेचा चांगला परतवून घ्यायचा. आता थोडेसे मसाले घालणार आहोत, जास्त मसाल्याचा आपण वापर करणार नाही. एक चमचा हळद पावडर आणि एक मोठा चमचा मी इथे किचन किंग मसाल्याचा वापर केलेला आहे. किचन किंग मसाला घालून तुम्ही अशा पद्धतीने एकदा भाजी बनवून बघा, खूपच टेस्टी लागते. सगळा मसाला या तेलातच परतवून घ्यायचा आहे. आता मसाला छान परतलेला आहे. आता एक वाटी मी इथे चणा डाळ अर्धा तास पाण्यात भिजत ठेवली होती. आता थोडंसं पाणी घालायचं आहे, फक्त चणा डाळ शिजण्यापुरतं पाणी घालायचं, पाण्याचा जास्त वापर करायचा नाही. सगळं व्यवस्थित मस्त परतवून घ्यायचं आहे. छान एक कड काढून घेऊया. तर भाजीला आता चांगला एक कड आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता चिरलेली आपण कोबी आहे ती घालायची आहे. तर सगळी भाजी अशा पद्धतीने या कढईत घालून घेऊया. पाण्याचा वापर करायचा नाही कारण कोबीच्या भाजीमध्ये पाण्याचा अंश असतो आणि आपण ही मंद गॅसवर शिजवणार आहोत वाफेवर, तर ही चांगली शिजली जाते, त्यामुळे पाण्याची गरज लागत नाही. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि हा मसाला जो आहे छान कोबीच्या भाजीला कोट करून घ्यायचा आहे, म्हणजे छान कोबीची भाजी या मसाल्यात परतवून घ्यायची आहे. सगळ्या बाजूनी व्यवस्थित मसाला भाजीला लागला की भाजी छान लागते खायला. सगळा मसाला छान परतवून झाला की झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनटं मंद गॅसवर ही भाजी एक वाफ काढून घेऊया. तर पाच मिनटं झालेली आहे. पुन्हा एकदा ही भाजी तळापासून चांगली मिक्स करून घ्यायची आहे. भाजी छान एक दोन तीन मिनिटांनी चांगली अशी परतवून घेतली म्हणजे मसाला चांगला यामध्ये लागला जातो.
तर आता सगळी भाजी व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेली आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनटं मंद गॅसवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे, वाफेवरच शिजवायची आहे. तर पाच मिनटं झालेली आहे, अजून तुम्ही पाहू शकता भाजीचा कलर मस्त चेंज झालेला आहे. याचा अर्थ भाजी छान शिजली आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सकाळच्या घाई गडबडीत टिफिनसाठी तुम्ही ही झटपट भाजी अशा पद्धतीने बनवू शकता. अगदी सात ते आठ मिनिटात ही भाजी शिजून तयार होते. भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता या भाजीमध्ये किसलेलं खोबरं घालायचं आहे. हे ओलं खोबरं आहे, तुम्हाला आवडत नाही तर तुम्ही स्किप करू शकता, पण अशा पद्धतीने एकदा खोबरं घालून तुम्ही भाजी बनवून बघा, खूपच छान लागते. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. खोबरं शेवटी घाला किंवा आधी सुरुवातीला घातलं तरीसुद्धा चालेल, पण मी भाजी शिजून झाल्यावर गॅस बंद करते आणि नंतरच ओल्या खोबऱ्याचा वापर करते. तर झटपट बनणारी जबरदस्त टेस्टी अशी कोबीची भाजी आपली तयार झालेली आहे. मोठेच काय लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. तर आपण नेहमी कोबीच्या भाजीमध्ये मिरच्या आपण चिरून घालत असतो, तर चिरून न घालता अशा पद्धतीने आलं लसूणमध्येच ठेचून घाला, खूपच चविष्ट लागते ही भाजी. तर रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा रेसिपी बघत असाल तर अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.